चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आजचा आपला विषय आहे चातुर्मासात करा ही भगवान विष्णूंची सेवा तुमचे सर्व दुःख दूर होईल आणि श्री विष्णू सहस्रनाम महिमा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आषाढी एखादशीपासून चातुर्मास सुरू झाला आहे त्यामुळे चातुर्मासात काय करावे आणि काय करू नये असा प्रश्न अनेकांना पडतो धार्मिकदृष्ट्या हा चार महिन्याचा काळ अतिशय महत्त्वाचा असतो चातुर्मास म्हणजे वर्षातील चार महत्त्वाचे महिने हे चार महिने धार्मिक कार्यासाठी व श्री विष्णू भगवानांच्या पूजेसाठी खूप महत्त्वाचे आहेत चातुर्मासात स्त्रोतपठन याबरोबरच दानाचे विशेष महत्त्व आहे भगवान श्री विष्णूंची कृपा मिळवण्यासाठी आणि आयुष्यात सुख समृद्धीकरता श्री विष्णू सहस्त्रनाम स्त्रोत्र पठणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे आजपासून आपण या चातुर्मासात श्री नाम, नाम महिमा याचे चिंतन करूया आणि यातील स्त्रोताच्या प्रत्येक शब्दांचा अर्थ समजावून घेऊया तत्पूर्वी आपण श्री स्तोत्र याबद्दल काही महत्त्वपूर्ण माहिती करून घेऊया श्री सहस्रनामाची साधना ही अशीच दिव्य अद्भुत आहे उपासनेच्या प्रांतात या विष्णू नाम साधनेला प्रचंड महत्व आहे गेल्या साडेपाच हजार वर्षापासून श्री विष्णुसहस्त्र नामाची उपासना भारतभर अखंड सुरू आहे महाभारताच्या अनुशासन पर्वातील दानधर्म नावाच्या उपव उपपर्वातील एकशे एकोणपन्नासावा अध्याय म्हणजे श्री विष्णुसहस्त्र नाम होय या अध्यायात एकशे त्रेचाळीस श्लोक आहेत पूर्वार्धाचे किंवा प्रस्तावनेचे तेरा आणि उत्तरार्धाचे किंवा फलश्रुतीचे बावीस श्लोक वगळता मूळ श्री विष्णू सहस्त्रनाम एकशे आठ श्लोकांचे आहे प्रत्येक श्लोक हा एका श्वासात म्हणण्याची पद्धत आहे त्यामुळे एकशे आठ प्राणायाम आपोआप होतात पितामह भीष्म उत्तरायणाची वाट पाहत शरपंजरी पडले होते तेव्हा भगवान श्रीकृष्ण यांच्या सांगण्यावरून धर्मराजाने त्यांना काही प्रश्न विचारले आपल्या मते परमधर्म कुठला कोणत्या जपाने मनुष्याची जन्ममरण बंधनातून सुटका होते सगळ्यात श्रेष्ठ दैवत कुठले सर्वांचा आश्रयदाता कोण कोणाची स्तुती करावी कोणाची पूजा करावी या सहाही प्रश्नांचे उत्तर एकच होते आणि ते म्हणजे श्री विष्णू आणि विष्णू सहस्त्रनाम श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र पठन केल्याने मनोबल मनसामर्थ्य मनाची प्रसन्नता वाढते आणि आत्मविश्वास कार्यक्षमता आणि उत्साह वाढतो जीवनातील कोणत्याही अवघड प्रसंगाला तोंड देण्याची हिंमत येते संकटांना सामना करण्याची जिद्द निर्माण होते आपल्याबरोबर ईश्वरी शक्ती आहे या विचाराने मन शांत स्वस्थ होते मनशुद्धी होते इच्छाशक्ती वाढते सकारात्मकता आणि आशावाद वाढतो सर्वसामान्य माणसाला संतती अशुभांचा नाश संपत्ती यश आरोग्य ऐश्वर विजय मनशांती सुयोग्य जोडीदार सुखाचा संसार स्वतःची वास्तू कोर्ट केसेसमध्ये यश कीर्ती आणि लौकिक अशा फळप्राप्तीची खूप अपेक्षा असते या सर्व इच्छा प्रत्येकांच्या साधनेच्या आणि श्रद्धेच्या प्रमाणात प्रत्येकाला मिळतातच पण स्त्रोत्र पाठ करताना अनंत जन्मामधील पापांचा नाश होऊन ब्रह्मप्राप्ती आत्मसाक्षात्कार आत्मज्ञानाची प्राप्ती व्हावी आत्म आत्म अशी इच्छा धरून स्तोत्रपठन पठन करावे अशी आपल्याला नम्र विनंती आहे श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण का करायचे तर आपले जीवन स्वभाव स्वभावदोष नष्ट करण्यासाठी आपल्या ठिकाणी सद्गुणांची वाढ करण्यासाठी आपल्या परमार्थ उन्नतीकरिता आपल्यात जी काही कमतरता आहे त्याची पूर्तता करण्याकरिता माणसाच्या कर्माचा क्षय करण्यासाठी आणि त्याच्या जन्मोजन्मीचे पाप नाहीसे शे करून शेवटी भगवंताच्या स्वरूपात लीन करून घेण्यासाठी भगवान नाम कार्यरत असते श्री विष्णूशास्त्र नामस्त्रोत्राचा कथा करवीर क्षेत्रातील धर्मदत्त नावाचा ब्राह्मण सतत श्री विष्णू सहस्त्र नामाचा पाठ करत असे आणि त्याबरोबर तुळशी अर्चना करत असे तो ज्या रस्त्यावरून हा पाठ करत करत जात असे तेव्हा वाटेतील पिंपळाच्या झाडावरील एक पिशाचिनी तो पाठ रोज ऐकत असे आयुष्यभर हा क्रम चालला होता याचा परिणाम असा की जो धर्मदत्त ब्राह्मण पुढील जन्मात राजा दशरथ आणि ती पिशाचिनी म्हणजे राणी कौशल्या झाले आणि यांच्या पोटी श्री विष्णूंनी स्वतःच सातवा अवतार म्हणून जन्म घेतला कित्येक संत सत्पुरुषांनी श्री विष्णू सहस्त्र नामाची माहिती वर्णिलेली आहे आद्य शंकराचार्य यांनी तर महाभारत ही गाय भगवद्गीता हे तिचे दूध आणि श्री विष्णू नाम हे तिचे तूप असा श्री विष्णू नामाचा गौरव केला आहे सर्व संत सांगतात श्री विष्णूशस्त्र नामाच्या पठनाने श्रवणाने चिंतनाने मनुष्य सर्व प्रकारच्या संकटामधून तरुण जातो आणि आपले मनोरथ सिद्धीस नेऊ शकतो या स्रोताच्या शब्दाशब्दामधून अशुभ नाहीसे करणारी परम मंगल अशी मंत्रशक्ती भरलेली आहे दर बुधवारी चार वेळा विष्णू सहस्रनाम म्हटले तर आपल्या सर्व पितरांना सद्गती मिळते नियमित रोज वेळा विष्णू सहस्रनाम सहा महिने म्हटले तर आपले सर्व प्रारब्ध नष्ट होते हे लोकी कीर्ती व मोक्ष प्राप्त होतो म्हणजेच भुक्ती व मुक्ती दोन्ही प्राप्त होतात पंधरा हजार वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हटले तर एक विष्णुव्या केल्याचे फळ मिळते असे श्री डोंगरे महाराज विरचित भगवतात लिहिले आहे एकादशीच्या एक रात्री बारा वाजता स्नान करून श्री विष्णू पुढे तुपाचा दिवा व उदबत्ती लावून विष्णू सहस्त्रनामाचे बारा पाठ बारा एकादशींना केले तर साक्षात भगवंताचे दर्शन होते चाळीस दिवसांच्या रोज बारा वेळा नियमित पठणाने अशक्य गोष्टी शक्य होतात सहस्त्र तुळशीपत्रांनी सहस्त्रनामांनी अर्चन अथवा हवन केले तर अतिशय उत्तम अनुभव येतात बाळकृष्णाला तुळशी अर्चन करून मुलांकडून रोज एकदा विष्णू सहस्त्रनाम म्हणून घेतले तर त्यांचे उच्चार स्पष्ट व शुद्ध होतात ती तुळशीची पाने त्यांनी चावून खाल्ली तर त्यांची बुद्धी तेजस्वी होते वास्तुदोष जाण्याकरिता रोज तीन पाठ आठवडाभर करावेत याची सुरुवात बुधवारीच करावी तुपाचा दिवा व अगरबत्तीही लावावीच बाहेरच्या बाधा बाधेचा त्रास असेल संतती मतिमंद गतिमंद असेल तर अशा व्यक्तीला रोज सकाळ संध्याकाळ नामाचे पाठ ऐकावेत घरामध्ये कोणी व्याधीग्रस्त असेल तर नामाच्या पठणाने व्याधी नष्ट होऊन शरीराभोवती एक सुरक्षा कवेच उभे राहते विष्णू मंदिरात बसून जो कोणी या स्तोत्राचा पाठ करतो त्याचे सर्व अहित नाहीशे होते त्याला छळणाऱ्या सर्व गोष्टींचा परिहार होतो स्री... श्री श्री विष्णू सहस्रनामासाठी जो रुद्रशाप विमोचन विधी दिला आहे त्याच्याऐवजी श्री विष्णू विष्णुसहसनामाच्या आधी व शेवटी तीन वेळा ओम नम शिवाय आणि तीन वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय असा जप करावा विष्णू विष्णुसहसनामाच्या फलश्रुतीत असे म्हटले आहे की जो या स्रोताचे पठण करेल त्याने दिली पाहिजेत अशी सर्व दाने दिली आहेत आणि केल्या पाहिजेत अशा सर्व देवतांचे पूजन केले आहे पिंपळाच्या पारावर बसून विष्णूचे ध्यान करीत जो विष्णूशस्त्र नामाचे पाठ करतो त्याची शतकोटी कालपामधील साचलेली पातके हळूहळू नष्ट होतात शिवालयात तुळशी वनात बसून जो रोज विष्णुशस्त्र नामाचे पट पाठ करतो त्याला कोठ्यावधी गायी ध्यान दिल्याचे फळ प्राप्त होते आणि त्याला मोक्ष प्राप्त होतो असे चक्रपाणीचे वचन आहे श्री विष्णू यांच्या अच्युत्य अनंत गोविंद या तीन नावांनी कोणत्याही प्रकारचा रोग नाहीसा होतो आपल्याला कुठल्याही कामासाठी घरातून बाहेर पडायचे असेल तर तेव्हा उमऱ्याबाहेर उजवे पाऊल ठेवण्याआधी मनातल्या मनात चार वेळा नारायण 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 असे नाम घ्यावे विष्णुशस्त्र नामाने आपल्या सर्व ग्रहपिढा शत्रुपिडा वास्तुदोष पितृदोष स्वभावदोष नाहीसे होतात विघ्ने संकटे दूर होतात धन्यवाद व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा